नमस्कार मित्रो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आजचा विषय आहे शिक्षकांचं आर्थिक शोषण आणि विना विनाअनुदानित शाळा आणि संस्था चालक. आता हा विषय चर्चेला घ्यायचं कारण म्हणजे दोन दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल ही चर्चा चालू आहे. त्याचं कारण असं, बीड जिल्ह्यामध्ये धनंजय नागरगोजे ह्या शिक्षकानं आपल्या मुलीला उद्देशून फेसबुकवर भावूक पोस्ट केली आणि आपली जीवनयात्रा संपवली. तीन वर्षाच्या चिमुरडीला त्यानं फेसबुकवर लिहिलं की श्रावणी बाळा, मला तू माफ कर, मी तुझे कुठले स्वप्न पूर्ण करू शकत नाही आणि आता मी जगू शकत नाही आणि मी जरी जगलो तरी मला लोक त्रास देतील आणि हालहाल करून मारतील, अशा प्रकारची ती भावूक पोस्ट होती. आणि त्यानं ती भावूक पोस्ट करून म्हणजे मी मरतो आहे हे जाहीर करून त्यानं आपली जीवनयात्रा संपवली. हे फार ह्या महाराष्ट्रामध्ये ही दुर्दैवी घटना आहे. जेव्हा अशा काही घटना घडतात तेव्हा संवेदनशील माणसं भावूक होतात आणि खरं ह्याच्या आत्म धनंजय नागरगोजेच्या आत्महत्येला कोण जबाबदार आहे हे जेव्हा आपण ठरवायला जातो तेव्हा आपल्याला हे कळत नाही की हे म्हणजे हे बळी कशाचा आहे. धनंजय नागरगोजे हा व्यवस्थेचा बळी आहे. आता संस्था चालकाच्या वतीनं किंवा संस्थेच्या वतीनं एक स्पष्टीकरण दिलं गेलेलं आहे की दोन हजार वीस सालीचं वीस टक्के अनुदानामध्ये ती शाळा आली होती. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ते अनेक शाळा वीस टक्के अनुदानामध्ये आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ही पण शाळा आलेली होती आणि ते अनुदान अद्यापही आम्हाला भेटलं नाही, म्हणून आम्ही त्याची आर्थिक म्हणजे त्याला मदत करू शकलो नाहीत किंवा त्याला ते आशा त्याच्या मावळत चालल्या होत्या आणि अजूनही सरकार अनुदान डिक्लेअर करत आहे, जाहीर करत आहे आणि ते आपल्या पदरात देत नाही. याच्यातून त्याला नैराश्य आले, वैफल्य आलं आणि त्या वैफल्यातून त्यांनी आत्महत्या केली असावी असं संस्थेकडून त्याचं स्पष्टीकरण दिलं गेलं. म्हणजे एखादी घटना घडली म्हणजे पापाचा बाप कोणीच व्हायला तयार नसतं. धनंजय नागरगोजेची जी आत्महत्या आहे त्याची जबाबदारी सरकारही घेणार नाही, संस्था चालकही घेणार नाहीत. आणि अशा म्हणजे अशा जी पाप असतात त्या पापाला कुठं बाप नसतो. तर वास्तविक पाहता या अनुषंगाने आपण विचार केला गेला पाहिजे की कायमस्वरूपी विनाअनुदानित शाळा ही जेव्हा मंजुरी एखादा संस्था चालक, एखादी संस्था सरकारकडं सरकारकडून घेते, मंजुरी करून घेते, त्या टायमाला तुम्हाला अनुदान दिलं जाणार नाही ह्या अटीवरच सरकार त्यांना मंजुऱ्या देतं आणि हे सालोनसाल देतं. म्हणजे कायमस्वरूपी विनाअनुदानित शाळा म्हणून त्यांना मंजुऱ्या द्यायच्या, नंतर ते शाळाचे तपासण्या करायच्या, कुठले निकष ठेवायचे ठरवायचे आणि नंतर त्यांना हळूहळू हळू त्या अनुदानामध्ये घ्यायचं.
वास्तविक पाहता तुम्हाला एक संस्था चालवा म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्हाला चांगलं काम करायचं आहे, लोकांसाठी चांगलं काम करायचं आहे आणि तुम्ही तुमची सेवाभावी संस्था आहे, तुम्ही तुम्हाला समाजसेवक म्हणून पुढे यायचं आहे किंवा ती सेवा करायची आहे, ह्या तुमचं आनंद आहे म्हणून तुम्ही शाळा कॉलेज चालवायला घेता आणि पुन्हा सरकारी अनुदानाची अपेक्षा करता, शिक्षकांना तिथं नियुक्त करता, दर्जेदार शिक्षक तिथे नियुक्त करता आणि नियुक्त केल्यानंतर तुम्ही त्या शिक्षकांना पगार देत नाही, त्यांना वेतन देत नाही. म्हणजे कुणीही कमी पात्रता धारण असलेल्या शिक्षकाला तुम्ही मंजुऱ्या देत नाही. म्हणजे शिक्षक होण्यासाठी जे जे पात्रता असतात त्या पात्रता धारण केलेल्या व्यक्तीलाच तुम्ही तिथे नेमणुका देता आणि त्यांना पगार देत नाही. म्हणजे साधा एखादा मजुरा जरी आपण कामाला लावला तर त्याच्या कामाच्या मोबदला त्याला आपण देतो आणि जर ते कोणी देत नसेल तर तो मजुराचा जो काही कायदा आहे त्याच्यानुसार तो दोषी होतो. मग शिक्षकाची आपण नियुक्ती करतो आणि आपण त्याला वेतन देत नाही, किमान वेतन मी त्याला देत नाही आणि त्याच्या कुटुंबाचं आपण आर्थिक शोषण करतो, याची संस्था चालकाला काहीच वाटत नाही. आता पुन्हा हे सारं एक हे अनुदानाचं गोंगडं, त्या पगाराची जबाबदारी हे सारं पुन्हा सरकारवर फेकून मोकळे होणार. म्हणजे तुम्ही अनु शाळा कॉलेज मंजुऱ्या घेता आणि कायमस्वरूपी अनुदान म्हणून घेणार, शिक्षकाला नियुक्त्या करणार आणि त्यांना पगार तुम्ही देणार नाही. म्हणजे विदाऊट पेमेंटचं तुम्ही त्या लोकांना राबवून घेता, हे आर्थिक शोषण आहे. आणि शिक्षक फक्त एका आशेवर हे काम करत राहतो. गरज ही माणसाला फार गरज ही फार महत्त्वाची असते. म्हणजे गरजवंताला अक्कल नसते असा विषय आहे. त्याची गरज असते म्हणून तो म्हणजे अक्कल नसते, तो निर्बुद्ध बनतो आणि सारं जे काही चाललं आहे तो निमूटपणे ऐकून घेतो, दुर्लक्ष करतो. त्याला जरी सारं कळत असतं त्याचे कुठलेही त्याचे पर्याय नसतात आणि त्यामुळं तो संस्थेने जे काही त्याला कामं दिलेले आहेत त्याच्याकडून जे काही कामं करून घ्यायचे म्हणजे गुणवत्तेचा आग्रह धरणार, त्याच्याकडून इतरही कामं करून घेणार आणि शिक्षक ते इमानीद्वारे काम करत राहणार. का तुम्हाला सेवेत जायचं आहे, माझ्या नोकरीमध्ये मला सुरक्षितता मिळाल, मला पेमेंट सुरू होईल आणि माझी जी काही स्वप्न आहेत ती स्वप्न माझी लवकरच पूर्ण होतील. मग वर्ष दोन वर्ष वर्ष दोन वर्ष करत अप्रूल, त्याच्यानंतर अनुदान ह्या सारे शब्दामध्ये तो त्या जंजाळ शब्द जंजाळ तो अडकत राहतो. हा एक ट्रॅप असतो, दुष्टचक्र आहे. त्या दुष्टचक्रात तो अडकतो आणि जेव्हा त्याला कळतं की जी काही आपली थोडीफार आशा आहे, जी काही थोडीफार स्वप्न आहेत, ती स्वप्न आता एकदमच खोडून घेतली जाणार आहेत आणि आपले कुठंच काही खरं होणार नाही, त्याच्यातून त्याला निराशा येतं. म्हणजे संस्था चालकानं ही जी काय धनंजय नागरगोजेची आत्महत्या आहे त्याला सरकार जबाबदार धरणं आणि सरकारनं तरी कायमस्वरूपी अनुदानित शाळा दिल्यानंतर पुन्हा त्यांना अनुदान का द्यायचं? आणि तुम्ही जर तुम्हाला एखाद्या गुणवत्तेचे तुमचे काही निकष आहेत ते तुम्ही ठरवले, तुम्हाला काही शाळा त्या प्रवाहात घ्यायच्या आहेत तर तुम्ही ते स्पष्ट सांगितलं पाहिजे. हे म्हणजे काही हे धो म्हणजे धोरण दारिद्र्यता जी शासनाची आहे ती सुद्धा याला काही अंशतः जबाबदारच आहे.
म्हणजे तुम्ही अनेक शाळांना विना विनाअनुदानित म्हणून मंजुऱ्या देता आणि हळूहळू तुमच्या म्हणजे तुमच्या जे काही मंत्री, खासदार, आमदार आहेत तुमच्या लॉबिंगप्रमाणे तुम्ही त्यांना त्या प्रभावामध्ये घेता आणि मग काही लोकांना तिथं वंचित राहतात आणि त्याच्यातनं जी काही लोकं कामगार आहेत, शिक्षक आहेत, त्यांचं आर्थिक शोषण होतं, याच्यावर तुमचं काहीच लक्ष नसतं. शाळा तपासणी करतात तेव्हा शिक्षकांना किती वेतन दिलं जातं, शिक्षकांना कधी विचारात घेतलं जातं का, तुमचं आर्थिक शोषण होतं का? म्हणजे हॉ हॉटेलमधील एखादा वेटर असेल तर तिथं बोर्ड लिहिलेलं असतं की इथं रोजची रोज पगार दिला जातो, पण ते कुठल्याही शाळेमध्ये कुठल्या शिक्षकांना विनाअनुदानित शाळेमध्ये असं वेतन दिलं जात नाही, त्याची कोणी पडताळणी करत नाही. त्याच्यावर ना शिक्षक व्यक्त होत आहेत, ना शिक्षक संघटना व्यक्त होत आहेत, ना कुठल्या सामाजिक संघटना व्यक्त होत आहेत. अशा प्रकारचं आर्थिक शोषण म्हणजे सरकार मान्य, समाजमान्य आर्थिक शोषण केलं जातं. माझ्या तर पाहण्यामध्ये असं आहे, वयाच्या पंचावन्नव्या वर्षी एका शिक्षकाचं वय म्हणजे पंचावन्न वर्ष झालं आणि वयाच्या पंचावन्न वर्षी त्याच्या शाळेला अनुदान आलं, अठ्ठावन्न वर्षी तो रिटायर झाला. म्हणजे तीन वर्षामध्ये त्यानं खरी नोकरी केली. म्हणजे वयाच्या वीस बावीसव्या वर्षी नोकरी लागल्यानंतर वयाच्या पंचावन्न वर्षी जर आपण नोकरीला लागत असो, म्हणजे खरा अर्धा आपल्याला पगार मिळत असो, तर त्या माणसाची कुठली स्वप्न असतील, त्यानं कुठलं कुटुंबाची म्हणजे त्यांनी कसं चालवलं असेल घर, किंवा त्यांनी त्याची कोणती स्वप्न त्यांनी पूर्ण करू शकला असेल कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याची, मग माणसं जगतायत कशासाठी, हा एक प्रश्न आहे. अशा प्रकारची हजारो धनंजय देशमुख वैफल्यग्रस्त आहेत, नैराश्यात नैराश्य नैराश्यग्रस्त आहेत आणि त्यांच्याकडे कुणालाही पाहायला वेळ नाही. जो तो आपापल्या चौकटीतनं आपापल्या अँगलनं तो पाहतो आहे. म्हणजे तुम्ही एखाद्याला नियुक्ती देताय तर तुम्ही त्याला पेमेंट देणं, त्याला वेतन अदा करणं ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही शासनावर ढकलून चालणार नाही. शासन जेव्हा अनुदान द्यायचं तेव्हाच ते देईल, पण तुम्ही किमान त्याला वेतन किमान वेतन तरी देण्याचे तुमचे कर्तव्य आहे, ते तुम्ही पार पाडले का? आता धनंजय नागरगोजे याचं खरंच महिन्याचं दरमहा अकाउंट पाहिलं जाईल का? आणि अकाउंटला जर त्याला पेमेंट जमा होत असेल, संस्था किती त्याला पेमेंट देते, किमान त्याला एखाद्याचं घर चालावं इतकं तरी त्याला वेतन दिलं गेलं आहे का? हे सारं पाहणार आहे का सरकार? किमान किंवा ह्या आत्महत्येच्या अनुषंगानं तरी ह्या साऱ्या प्रश्नावर सरकार काही गांभीर्याने काही घेणार आहे का? आणि संघटना तरी हे आवाज उठवणार आहेत का की त्याला किती वेतन दिलं गेलं आहे, त्याचं घर कसं चालवलं गेलं असेल, एखाद्या संस्थेनं त्याला किती वेतन दिलं, त्याच्या खात्यावर किती जमा केलं वेतन, का संस्थेला वेतन देण्याचं काम संस्थेचं नाहीच आहे का? ते सरकारनंच द्यायचं आहे का? मग सरकारनंच ते द्यायचं आहे तर तुम्ही कायमस्वरूपी शाळा मंजुरी घेता कशाला? आणि एखाद्या शिक्षकाला नियुक्ती देता का? तुम्हाला आर्थिक शोषण करायचं आहे का? अर्थातच अनेक संस्था चालकांना शाळा शाळा कॉलेजना मंजुरी घेऊन ते एक उत्पा आपल्या स्वतःच्या उत्पन्नाचं साधन बनवायचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये असे अनेक शिक्षण सम्राट आहेत की ते समाजसेवेचा भुरका घेतला आहे आणि ते शिक्षण सम्राट झालेत. वास्तविक पाहता तो त्यांचा धंदा झाला, तो त्यांचा बिझनेस झाला आहे.
आता याला काही अपवाद आहेत, काही शाळा अनुदानही घेत नाहीत, ते अर्जही करत नाहीत, तरी ते चांगले विद्यार्थी घडवतात, चांगले शिक्षकांना तिथं चांगलं वेतनही देत आहेत. ठीक आहे, तिथं काही स्वरूपात पालकाचं शोषणही होत आहे, त्याच्यावर बी काही सरकार कायदे करेल. पण अशा प्रकारचं संस्था चालकाला ही संपूर्णतः ही सारा जी आत्महत्येची जबाबदारी आहे ती सरकारवर ढकलून चालणार नाही. कारण संस्थेसुद्धा जबाबदारी आहे का आपण त्याला आदेशित केला आहे, आपण त्याच्याकडनं काम करून घेतो आहोत, तर आपलीसुद्धा जबाबदारी आहे की त्याला किमान वेतन दिलं गेलं पाहिजे. आणि ते किती गेलं पाहिजे याचं काही धोरण सरकार का आहे का? म्हणजे जो डी एड शिक्षक आहे त्याला किती दिलं गेलं गेलं पाहिजे, जो एखादा बी एड आहे त्याची जी काही पोस्ट तो काम करतो त्याला किती दिलं गेलं पाहिजे, एखादा ज्युनियर लेक्चर असेल तर त्याला किती गेलं पाहिजे, सिनियर असेल तर त्याला किती दिलं गेलं पाहिजे, याचं काहीतरी आडाखडे किंवा त्याचे काही शासनाने काही ठरवलेत का? तर शासनाने असं कुठेही ठरवलेलं तर माझ्या तरी काही पाहण्यामध्ये नाही. तर अशा प्रकारची शासनाची जी काही उदासीनता आहे, धोरण दारिद्र्यता आहे, त्याच्यामुळं असे महाराष्ट्रामध्ये अनेक धनंजय नागरगोजे वैफल्यामध्ये आहेत, नैराश्यामध्ये आहेत. अनेक कुटुंब हालाकीचं जीवन जगतायत, फक्त आशेवर आणि स्वप्नावर ते जीवन जगतायत. वास्तविक त्यांचं फार चटका देणारं असतं आणि अनेकांना मनो म्हणजे मान मानसिक आजार पण झालेले असतात. आणि इतके त्यांचं म्हणजे प्रत्येक जी काही मूलभूत गरजा असतात त्या एक प्रत्येक गरजेसाठी त्यांना फार तडफडावं लागतं आहे. याचा अनुभव मी पण घेतलेला आहे, प्रत्यक्ष त्याचा मी म्हणजे अनुभव घेतलेला आहे की मूलभूत गरजा असतील, जी किमान गरजा असतात त्यासुद्धा आपण भागू शकत नाही. आणि जे काही आपल्या स्वप्न असतील त्या प्रत्येक स्वप्नाला आपला मुरड द्यावी लागते, तडजोडी स्वीकाराव्या लागतात, कारण आपले हातपाय बांधलेले असतात, आपण काही बोलू शकत नाही. अशा प्रकारचं जिणं या शिक्षक नावाच्या प्राण्यावर ह्या महाराष्ट्रामध्ये येत आहे. हेच खरं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. याच्यावर सर्वांनी आवाज उठवला पाहिजे आणि संघटनांनी फक्त नोकरीमध्ये सामावून घ्या किंवा नोकरी सुरक्षित होते म्हणून फक्त शिक्षकांना सपोर्ट करणं आणि सरकारवर दबाव वाढवणं हेच काम नाही केलं पाहिजे. तर संस्था चालकाचं सुद्धा जे काही कर्तव्य आहे किमान वेतन देण्याचं, तेही त्यांनी पाळलं पाहिजे. त्याचे शिक्षक संघटनेनं तोही मुद्दा घेतला पाहिजे, अशी अशी माझी इच्छा आहे. तसाही आवाज शिक्षक संघटनेचा झाला पाहिजे. पण शिक्षक संघटनेने फक्त सरकारच्या विरोधात ओरडलं नाही पाहिजे, कारण संस्थेचं सुद्धा ते कर्तव्य आहे की त्या कुटुंबाला जग म्हणजे जगण्या इतकं तरी वेतन अदा केलं गेलं पाहिजे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की मला कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटू पुन्हा उद्या नवीन विषयासह.